श्री संत बाळू मामा, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मामा म्हणताच भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू माझा भक्त आहेस, त्यामुळे मी तुझ्यासोबत राहतो. तुला वाटते मी तुझ्यासोबत नसतो, मात्र मी तुझ्यासोबत असतो. फक्त तुझे दिवस खराब आहेत, वेळ खराब आहे, तू नाहीस. मामा म्हणतात जीवनामध्ये कधीही कष्टाच्या गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. म्हणजेच कष्टाची जी गोष्ट असते, तुम्ही जे काही कष्ट करतात त्याचा जास्त विचार करायचा असतो. आणि नशिबाच्या जे काही गोष्टी असतात ना, हे लक्षात घ्या. आणि जे काही नशिबाच्या गोष्टी असतात ना, ते बोनस म्हणून एका बाजूला ठेवायचे असतात, हे जरा लक्षात घ्या. तर मामांचे असंच आपण काही शब्द ऐकणार आहोत, म्हणून तर आपले यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. मामा म्हणतात जीवनामध्ये कधीही स्वतःला कधीही कमी समजायचं नाही, कारण तुला जे आवडते तू तेच कर. जर तू देखील काही देखील न केलूस, दुसऱ्याचा विचार केलूस आणि स्वतःला कमी समजलूस तर तुझे काही देखील होणार नाही. जो कोणी शांत बसलेला असतो ना, त्या शांत बसलेल्या व्यक्तीकडे बघून दुर्लक्ष कधीही करायचं नसतो. कारण जो कोणी तुमच्या आजूबाजूला किंवा घरातील व्यक्ती शांत बसलेला असतो, तो शांत आहे ह्याचा फायदा कधीही घेऊ नकोस. कारण तो शांत आहे याचा अर्थ असं असतो, तो काही तर जीवनामध्ये बदल करणार आहे, तो जीवन नवीन काही नवीन शिकणार आहे, काही नवीन घडवणार आहे, यामुळे तो शांत आहे. याचे कारण मोठे आहे रे, तू समजून घे.